नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच दिवसांनी आज नेहमीप्रमाणे, म्हणजे आजपर्यंत जसे आपले व्हिडिओ असायचे प्रेरणादायी, छान असे निसर्गाचे, आपल्या रोजच्या जीवनातले आध्यात्मिक आणि माहितीपूर्ण असे, तर तशाच आता व्हिडिओंना मी हळूहळू सुरुवात करत आहे. आणि आशा आहे की तुमचा प्रतिसाद आणि तुमचं प्रेम दरवेळी जसं असतं तसंच मला आताही मिळेल आणि पुढपर्यंतही मिळेल. तर आता आजच्या व्हिडिओची सुरुवात मी माझ्या झाडांपासून केलेली आहे. खरं तर पाहायला गेलं ना तर निसर्गातल्या या गोष्टी असतात ना, या औषधाप्रमाणे आपल्या आयुष्यावर, आपल्या जखमांवर, आपल्या वेदनांवर, संकटांवर काम करत असतात. पण आपणच कुठेतरी या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि वेदनांना जवळ करून बसतो. वेदना, दुःख हे कोणालाच टळलेलं नाही आहे, सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये असतं. पण त्यांना जवळ करून आणि फक्त त्याच गोष्टींमध्ये स्वतःला अडकून ठेवून आपल्याला आपलं आयुष्य व्यवस्थित नेहमीप्रमाणे जसं असतं तसं जगायला जमत नाही. आणि हे मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगते, कारण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल आणि गेल्या काही बऱ्याच पोस्टमधून तुम्ही पाहिलंच असेल, समजलंच असेल तुम्हाला की माझ्या आयुष्यातसुद्धा बरीच सुखदुःख घडत असतात, दुःखाच्या घटना देखील घडत असतात. पण त्यातूनही मी स्वतःला सावरण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. ढासळते कधीतरी आणि कोलमडून देखील पडते, पण तेवढ्यापुरतंच. त्यानंतर मग मी विचार करते की ईश्वराने आपल्याला कुठल्या तरी निमित्तासाठी, कुठल्या तरी कारणासाठी जन्म दिलेला आहे, हे आयुष्य दिलेलं आहे. कारण मानवजन्म जे आहे ना ते सहजच प्रत्येक जीवाला मिळत नाही. आणि याचा आपण अगदी डीपली जाऊन विचार केला ना तर आपल्याला बऱ्याच गोष्टी समजतात. आणि खरं आहे की आपली जवळची व्यक्ती आपल्याला जेव्हा सोडून जाते खूप दुःख होतं. आणि तो जो कठोर काळ असतो ना त्यापेक्षा जास्त कठोर काळ असतो तो आपल्या मनामध्ये चाललेल्या वादळांचा. म्हणजे त्या वादळातून आपण कधी स्वतःला सोडवू, ते वादळ केव्हा शांत होईल हे सांगता येणं तसं कठीणच.
म्हणजे काय तर परिस्थिती जेवढी कठीण असते तर त्यापेक्षा जास्त कठीण आपल्या मनामध्ये चाललेली वादळं असतात आणि त्या वादळांमधून आपणच आपल्याला मुक्त करावं लागतं. तर मी देखील बरंच असं काही करत आहे, बराच प्रयत्न करत आहे. आपलं नेहमीचं आयुष्य जसं आपण जगतो, नेहमीची कामं असतात, आपलं आध्यात्मिक जीवन असतं, ते देखील आपल्याला सगळ्या दुःखातून सावरायला मदत करतं. तर बऱ्याच अशा गोष्टी मी आता ठरवलेल्या आहेत की त्या गोष्टी नेहमीच करायच्या आणि त्यांच्यामुळे आपलं आयुष्य थोड्याफार प्रमाणात का होईना नेहमीच्या ज्या मार्गावर होतं तिथे यायला सुरुवात होईल. तर आज मी सगळ्या झाडांची काळजी घेत आहे. म्हणजे दरवेळेस घेते, पण बऱ्याच दिवसांपासून आयुष्यामध्ये जे काही चाललं होतं तर त्यामुळे घरी कुठेही लक्ष मी देत नव्हते. म्हणजे म्हणतात ना की एखादी प्रेरणादायी व्यक्ती जी असते ना, जी समाजाला प्रेरणा देत असते थोड्याफार प्रमाणात, तर ती देखील कोलमडून पडते कधीतरी. आणि तीच गोष्ट माझ्याही बाबतीत घडली. बऱ्याच प्रमाणात काही डिसिजन घेतले होते की सोशल मीडियापासून लांब राहायचं, दूर राहायचं आणि सगळ्यांपासून अलिप्त व्हायचं, काहीच करायचं नाही आता. हे व्हिडिओ बनवणं किंवा काय म्हणजे जे काही माझं लिखाण आहे सगळं सगळं बंद करून टाकायचं आणि स्वतःला समाजापासून, जगापासून अलिप्त करायचं. पण हे सगळं होत असताना माझ्या कुटुंबाने मला समजावलं, माझा जो मित्रपरिवार आहे त्याने समजावलं आणि माझे जे मिस्टर आहेत ते म्हणजे म्हणतात ना, सगळ्यात अनमोल गोष्ट जर मला आपल्या स्वामींनी कुठली दिली असेल तर माझे मिस्टर आहेत. आणि त्यांनी खूप प्रेमाने आणि मायेनं मला जवळ घेतलं आणि समजावलं की डिप्रेशनमध्ये स्वतःला झोकून देऊन आपण आपल्या आयुष्याचं नेहमीच चुकीचं करत असतो. तर तसं न करता तू इतरांचा विचार कर. कितीतरी माणसं जी आहेत तुझ्या जवळची आहेत आणि काही दूर आहेत, पण तुझ्या सोशल मीडियामुळे ती तुझ्याशी जोडली गेली आहेत, तुझ्या व्हिडिओंमुळे, तुझ्या लिखाणामुळे ती तुझ्याशी जोडली गेली आहेत. तर त्यांचा विचार कर की म्हणजे तूच अशी कोलमडून पडलीस तर त्यांनी काय करायचं. म्हणजे काही जण असे आहेत की माझ्यामुळे त्यांना थोडीफार आशेची किरणं मिळाली आणि त्यांनी त्यांचं आयुष्य सावरलं. तर माझ्या मिस्टरांचं म्हणणं असं होतं की आपणच असं कोलमडून पडलं तर बाकीचं काय होईल आणि कुटुंबाचं कसं होईल आणि काय कसं होईल, कारण या घटना कोणालाही चुकलेल्या नाहीत आणि असंच आपण जर वागत राहिलो तर आपलं आयुष्य जगणं फार कठीण आहे. आणि त्याच क्षणी मी त्यांच्या डोळ्यात पाहिलं आणि त्यांचा देखील विचार केला आणि संपूर्ण आयुष्याचा विचार केला अगदी डीपली जाऊन.
आणि नंतर मग असं मला माझी चूक जाणवली की नाही नाही, कारण आजीने आपल्याला असं कधीच शिकवलेलं नाही आहे. आजीने खंबीरपणे स्वतःची आयुष्याची वाटचाल केली आजपर्यंत आणि तिने आम्हाला ते शिकवलेलं आहे की खंबीरपणे आयुष्याची वाटचाल करत राहायची. आपल्या आयुष्यातील जवळची व्यक्ती आपल्याला सोडून जाते, पण त्यामुळे आपण आपलं आयुष्य थांबवायचं नाही, नाहीतर त्या जवळच्या व्यक्तीला जी गेली आहे आपल्याला सोडून तिला देखील खूप त्रास होतो आणि तिला देखील खूप वेदना होतात. तर म्हणूनच तिने दिलेली शिकवण पुन्हा आठवली आणि स्वतःला पुन्हा नव्याने मी तयार केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि आता घरामध्ये जी काही कामं आहेत म्हणजे झाडांची काळजी घेणं, झाडं लावणं, पुन्हा पुन्हा त्यांचं रिसायकलिंग करणं, जसं की मनी प्लांटचं मी करत असते, तर ते देखील आज केलेलं आहे. आणि घरामध्ये जे आपले घराच्या आतमध्ये जी मी झाडं लावलेली आहेत तर त्यांची देखील आज काळजी घेतलेली आहे. घरामध्ये स्नेक प्लांट मी लावलं होतं, पण ते आता मी बाहेर बाल्कनीमध्ये शिफ्ट केलं आहे दुसऱ्या कुंडीमध्ये. आणि घरामध्ये जी स्नेक प्लांटची कुंडी होती ना, तर तिच्यामध्ये ग्लासामध्ये पाण्यात लावलेले जे मनी प्लांटच्या ब्रांचेस होत्या ना, तर त्या मातीमध्ये लावलेल्या आहेत. तर ते आता तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि बाल्कनीमध्ये जी काही आपल्या मनी प्लांटला नवीन ब्रांचेस आले होते तर ते मी आता नवीन पाण्यामध्ये लावलेले आहेत. आणि बाल्कनी स्वच्छ करून घेतलेली आहे सगळी कामं करून झाल्यानंतर. तर सगळं काही व्यवस्थित झाल्यानंतर पुन्हा जेव्हा मी झाडांकडे पाहिलं तर मला फार बरं वाटलं, समाधान मिळालं. कारण झाडं देखील माझ्या स्पर्शाशिवाय आसुसलेली होती, तर ती देखील दुःखी झाली होती, कारण झाडांना माझी सवय लागलेली आहे आणि मला देखील त्यांची. आणि तशीच गोष्ट आपल्या देवाऱ्याची, देवी देवतांची. बरेच दिवस झाले देवारा स्वच्छ नव्हता आणि देवी देवतांच्या मूर्त्या किंवा आपल्या देवघरातलं जे सामान असतं ना पूजेचं, तर ते सगळं म्हणजे सगळ्यांवर धूळ बसलेली आणि असं वाटलं उदासीन जग जे होतं ना ते आता मागे सोडलेलं आहे आणि नव्याने पुन्हा आयुष्याची सुरुवात करत आहे. तर मग देवारा स्वच्छ केला, देवी देवतांच्या मूर्त्या स्वच्छ केल्या, आंघोळ घातली सगळ्या देवांना. प्रेम जे आहेत आपल्या देवांच्या, Swami महाराजांची आहे, नंतर आपल्या गणपतीची आहे, राधाकृष्णाची मूर्ती आहे. तर सगळीकडे स्वच्छता करून घेतली, त्यांची पूजा अर्चना केली अगदी मनापासून.
आणि आता पितृपक्ष चालू आहे, तर पितृपक्षामध्ये मी ही नवीन एक सेवा सुरू केली आहे आजपासून, तर ती तुम्हाला इथे मी दाखवत आहे. आपल्या नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पुस्तकामध्ये ती सेवा आहे, तर ती तुम्ही नेहमी करू शकता. आणि दक्षिणेला आपलं तोंड करून बसायचं आणि ती सेवा करायची, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद, त्यांची सोबत नेहमीच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीने स्वतःला आता सावरत आहे. नवनवीन गोष्टी शिकण्याचा मानस आहे आणि जे काही मी इतरांना आजपर्यंत प्रेरित केलं होतं माझ्या विचारांनी, तर ते सगळं मी पुन्हा सुरू केलेलं आहे. कारण थांबून राहून आयुष्याची आपण वाताहतच करत असतो आणि ही नकारात्मकता आपल्याला पूर्णपणे शेवटाकडे घेऊन जाते. तर त्यामुळे आता माझी नव्याने सुरुवात झालेली आहे. तर मग आजचा व्हिडिओ, हा प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.